सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळी उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि छान अशी बॉर्डरची रांगोळी काढून घेतली आणि दिवा लावून पूजा करून घेतली. आणि खरंच उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि छान अशी रांगोळी ते काढली की घरात खूप प्रसन्न वाटत असतं. मला तर खूप आवडतं हळदीचं लेपन करायला. मग उंबरठ्याची पूजा झाल्यावर मेन दरवाजावर मी स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याचीही पूजा केली. आज घरातील देवांची पूजा विड्याच्या पानावर देव मांडायचे असतात, त्यासाठी सर्व देव विड्याच्या पानावर मांडून घेतले. मंगल कलश पण बसून घेतला. मग करायची होती मला घटाची स्थापना. त्यासाठी अशी पाटी घेते मी आणि त्याच्यामध्ये माती चाळून मिक्स करून भरून घेतली आणि सात धान्य मिक्स करून पेरून घेतलं. अशी पाटी घेतली की त्याचा घटाचा वास येत नाही. आणि हे पूजेचं सामान आणि घटाची तयारी मी आधीच करत असते. आणि घटाला हळदी कुंकू लावून घेतलं आणि कलावा बांधून घेतला. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून सुपारी, 1 रुपया, फुलं टाकून पाणी लावून घेतली आणि कलशाची स्थापना करून घेतली घटाची. सर्व मी अगोदर खालीच करून घेते, कारण एकदा घट मांडला की तो हलवायचा नसतो, त्यामुळे मी हे सर्व आधीच करते. आणि नारळाला छान असं मळवट भरून घेतलं होतं मी. देवीचं रूप दिसतंय, खूप छान वाटतं असं. मला मळवट भरायला खूप आवडतं. आणि बघा छान दिसतंय. नथ ते घातली आणि अलंकार पण घालते मी, पोत वगैरे. अखंड दिव्याची पण मी पूजा करून घेतली, हळदी कुंकू लावून घेतलं अखंड दिव्याला आणि वात घालून तेल अगोदर भरून ठेवते आणि तांदूळ टाकून हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतली. आणि घट मांडताना किंवा कुठलीही पूजा करताना सुरुवातीला अगोदर दिव्याचीच पूजा करायची असते किंवा दिवा पेटवायचा असतो, नंतर ती पेटवून घेतला. आणि अखंड दिव्याची पूजा करून घेतली, फूल वाहून हळदी कुंकू लावून. आणि मग गणपती बाप्पाची स्थापना केली. गणपती बाप्पाला तांदूळ वाहून हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. मग दुसऱ्या पाटावर लाल कपडा अंथरून मी त्याच्यावर घटाची स्थापना केली. आणि मग घटाची स्थापना करून पूजा करून घेतली आणि देवीला असे अलंकार घालते मी. पोत आवडतं मला असं देवीला सजवायला. आणि फोटो मांडून घेतला. नंतर गजरा होता माझ्याकडे, तो लावला आणि नंतर लाल चुनरी ओढून घेतली. छान मस्त रूप दिसतंय देवीचं. आणि मग देवीची ओटी भरून घेतली. आणि मी तिची पूजेची स्थापना करायची विसरली होती, त्यामुळे मी नंतर कुलदेवतेच्या देवीची स्थापना करून घेतली. मग देवीची हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली.
आणि पहिली माळ ही विड्याच्या पानाची असते, त्यामुळे विड्याच्या पानाची माळ घातली मी घटाला पहिली. बघा, अशी केली मी माझ्या घटाची पूजा. आणि बघा, हे छोटेसे पावलं मी काढले होते, ते कधीतरी तुम्हाला शेअर करेन मी. खूप सुंदर वाटते रांगोळी, पावलंच आहे पण खूप सुंदर वाटते देवीची. आणि बघा, छान अशी माझ्या घटाची मांडणी झाली आणि मग आरती ते करून घेतली, पूजा करून घेतली मी. आणि अजून पाठ वाचायचा होता, ते सर्व मी नंतर केलं. त्यासाठी दिवा पेटवून पूजा करून आणि छान अशी पूजा झाली माझी बघा. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.